नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. याच अभंगाप्रमाणे येऊलखेड येथील सदन शेतकरी श्री विनायक तुकाराम पुंडकर यांच्या 75व्या अभीष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता आयोजित केला आहे. सामाजिकदृष्ट्या समाजाला सक्षम करण्यासाठी indurikar maharaj यांचे कीर्तन कायम प्रभावी ठरले आहे आणि हाच विचार मनात घेऊन पुंडकर परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कीर्तन सोहळ्याला परिसरातील लाखो लोक उपस्थित राहतील. कायमच इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाला प्रचंड गर्दी होत असते. याच अनुषंगाने या भव्य कीर्तन सोहळ्याची तयारी सुरू झाली असून आपण सर्वांनी 22 जानेवारीला उपस्थित राहून या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. धन्यवाद.
चांगली बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते. कोणला किडा आला, घातली झक मारली, केले एकत्र राजा राणी. अरे बावळाटो, बुंदी पाकाच्या बाहेर आहे, गुलाबजांबू पाकात आहे, बुंदी डाळीची आहे, गुलाबजांबू मैद्याचे आहेत. मारली झक, एकत्र राजा राणी. राजा एवढा, राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली.
कृपया चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि जाहिरातीसाठी संपर्क करा. धन्यवाद.